जागतिक दर्जाचे देवस्थान म्हणून ओळख असणाऱ्या नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र शिंगणापूर देवस्थानचे कार्यकारी अधिकारी नितीन शेट्टे यांनी आत्महत्या केल्याने प्रचंड खळबळ उडाली आहे. नोकर भरती आणि बडतर्फी तसेच देवस्थानच्या नावाचे डुप्लिकेट ॲप तयार करून राज्यासह राज्यातील शनिभक्तांची करोडो रुपयांची लूट केली असल्याची माहिती समोर आल्याने आमदार सुरेश धस आणि विठ्ठलराव लंघे यांनी नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनादरम्यान अधिवेशनात आवाज उठवल्याने स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत चौकशी लावली आहे. सदरची चौकशी चालू झाली असून रिपीट सदरची चौकशी चालू झालेली असून दरम्यान सोमवारी रात्री मुख्य अधिकारी नितीन शेट्टे यांनी आत्महत्या केली असून त्यांच्या मृत्यूप्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. आज दुपारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट.
वाटप करण्यात येणार असून दरम्यान आज सोमवारी सकाळी राहुरी फॅक्टरी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल येथील 900 विद्यार्थ्यांना वह्या देण्यात आल्या आणि यावेळी डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे कारखान्याचे संचालक युवा नेते हर्ष तनपुरे, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कोळसे, संचालक अशोक कुर्रे, साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमॅन.
अधिक माहितीसाठी संपर्क 90 90 91 91 96 तसेच 7304 75 56 55. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव.